हा बोला ना.
जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
सर, आपल्या जालना जिल्ह्यामध्ये आज सकाळपासून ऊन पडलेलं होतं बरं का, आणि अचानक जवळपास पाच वाजता वातावरणात मोठा बदल झाला असून अचानक हवा सुटली, तर मग आज नेमकं पाऊस येईल का साहेब?
हम्म, हम्म. हम्म. हो, आज बहुतांश भागामध्ये पाऊस आहे आणि तुम्हाला पहिलेही सांगितलंय, ज्या ठिकाणी ज्या वेळेस पावसाच्या ज्या तारखा आहेत आणि त्याच काळामध्ये गरमीची लेवल जर जास्त प्रमाणात असेल तर त्या भागामध्ये तो सक्रिय होतो.
हो
हं?
हो हो हो
आज कन्नड, सिल्लोड, भोकरदन, जाफराबाद, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती हे देखील भाग आहेत.
हो
अमरावती थोडा उशीर होईल पण मोजक्या ठिकाणी होईल.
हां
त्यानंतर पालम, नांदेडचा दक्षिणेकडील भाग, लातूर जिल्हा परिसर, त्यानंतर केज वगैरे परिसर, अहिल्यादेवीनगर परिसर, पुणे परिसर, नाशिक, येवला, मालेगावचा काही पश्चिमेकडील भाग, अशा प्रकारे हा पाऊस आजचा सक्रिय आहे.
हां हो
त्यानंतर दक्षिण महाराष्ट्र, सोलापूर हे देखील एरियाच्या रडारवरती आहेत.
हो
आणि आपल्या सांगली तालुक्यामध्ये वातावरण बनणार आहे, पाऊस देखील सुरुवात होईल, पण वाऱ्यामुळे त्याची टिकेल याची गॅरंटी नसते, कारण की आपला जो पट्टा आहे, जिंतूर पट्टा आहे, मंठा पट्टा आहे, लोणार पट्टा आहे, खाली हिंगोलीपर्यंत इथे पाऊस टिकण्याची जी क्षमता आहे ती कमी असते.
हो हां हम्म.
हम्म.
आणि सर, गारपीट आज संभाजीनगरमध्ये साडे पाच वाजता गारपीट पण झाली, तर मग आणखी कोणत्या कोणत्या भागात गारपीट होईल आज?
हो, बऱ्याच ठिकाणी गारपीट झाली. चान्सेस लातूरमध्ये पण आहेत आणि इथे रिसोडमध्ये सुद्धा काही तुरळक ठिकाणी आहेत. अकोल्याच्या खामगावच्या दक्षिणेकडील बाजूस मेहकर वगैरे साईडला देखील, मेहकरपासून अंदाजे वीस किलोमीटर खामगाव साईडला देखील गारीचे रडार बनलेले आहेत. तिथे पडेल याची गॅरंटी जास्त नाही आहे, पण शक्यता आहे तिथे देखील. तर छत्रपती संभाजीनगरला पुन्हा एकदा जे काही सिल्लोडचा भाग असेल दक्षिणेकडील किंवा पश्चिम साईडला, तिथे देखील गारपीटचा रडार पुन्हा एकदा बनणार आहे आणि अहिल्यादेवीनगर परिसराच्या तालुका परिसरामध्ये देखील.
हो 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 आपल्या जालन्यामध्ये येईल का साहेब गारपीट का नाही?
चालेल, ठेवू का? जालन्यात शक्यता नाही आहे गारपीटची.
हो का, ठीक आहे. आणि हा पाऊस आता किती दिवस राहील साहेब जवळपास?
हा पाऊस आता आजच्या जेवढी तीव्रता आहे आता उद्या नाही आहे आणि उद्यापासून उद्याचे दिवस या वातावरणाचे पडसाद आहेत.
हो
मात्र पाच तारखेपासून पुन्हा क्लिअर होईल. पाच तारखेपासून ते पंधरा तारखेपर्यंत वातावरण हे बऱ्यापैकी बरं राहील. म्हणजे नंतर तेरा चौदाला वातावरण सक्रिय होणार आहे, पण ह्या काळामध्ये शेतकऱ्यांना कामं करता येईल असे अडथळे नाहीत.
हो हो म्हणजे जवळपास पाच तारखेपासून शेतकऱ्यांना आपापल्या शेतामधील कामे करता येतील.
कामं बिंदा बिंदास करता येईल, पावसाचा धाक नाही त्यावेळेस.
हो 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 ठीक, धन्यवाद सर.
चालेल, ठेवू का?
हो.
हं.